दिवंगत लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी उभारलेला परळीच्या पांगरीतला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना बँकेने लिलावात काढला आणि तो एका व्यक्तीने विकत घेतला. हा कारखाना विकत घेणारे बाबुराव बोत्रे पाटील नेमके कोण आहेत हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणारच आहे. पण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी बाबुराव बोत्रे पाटलांनी गेल्या वर्षी कारखाना घेतल्यानंतर कारखान्याचा गळीप हंगाम सुरू करण्यापूर्वीची जी प्रतिक्रिया होती ती एकदा पहा.
माननीय लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या पुण्यस्मृतीनिमित्त हा जो कार्यक्रम पंढरीनगरी जो केला त्याबद्दल मी सर्व लोकांचं अभिनंदन करतो. आणि हा वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना जो चालला म्हणजे त्यातून चोरून निघाला, म्हणजे साहेबांचा आत्मा जिवंत असतो म्हणून वाटतं. म्हणून हा कारखाना ताईच्या मार्गदर्शनाखाली चालू ठेवायचा असं आमच्या ग्रुपने व ताईने ठरवल्यामुळं हा भागातील परिषदला मुंडे यांचं जो वास्तव म्हणजे मुंडे यांचं वास्तव्य राहावं त्यासाठी हा कारखाना सदैव चालू ठेवा असंही ताईंची आणि सर्व परिवाराची इच्छा होती आणि आता ह्या वर्षी आपण हे पूर्ण केलेलं आहे.
ही प्रतिक्रिया बाबूराव बोत्रे पाटलांची आहे, ज्यांनी गोपीनाथ मुंडे यांचा कारखाना चालवायला घेतलाय. खरं तर बोत्रे पाटलांचा तसा कारखानदारीचा मोठा फार कोणताही इतिहास नाही. मात्र गेल्या वर्षात त्यांनी जे काही कारखाने घेतले त्यामुळे सर्वांचा भोवया उंचवल्यात. जवळपास नऊ कारखाने त्यांच्याकडे आत्ता सध्या ते स्वतः अधिकृतपणे चालवतायत आणि येत्या काळामध्ये त्यांचे कारखाने एकूण पंधरा ते सोळा होऊ शकतात. बोत्रे पाटलांच्या कारखान्यांची यादीच मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. एकेकाळी अजितदादांचं जसं नाव घेतलं जायचं की अडचणीतले कारखाने घेणं आणि ते पुन्हा चांगल्या स्थितीत आणून चालवणं सहकारातल्या आपल्या ताकदीच्या बळावरती, तसं सध्या बोत्रे पाटील करतायत. बोत्रे पाटील हे अनेक भाजप नेत्यांच्या जवळचे मानले जातात आणि त्यांना कोणाचा हात त्यांच्यावरती आहे हे जरी अजून स्पष्ट नसलं तरी ज्या पद्धतीने ते कारखाने घेतायत आणि ज्या पद्धतीने ते कारखाने चालवतायत त्यातून त्यांची ताकद स्पष्टपणे दिसतीये. बोत्रे पाटील हे खरं तर मूळ पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातले आहेत. ओमकार कारखाना समूह ही त्यांची कंपनी आहे. त्यात स्वतः बोत्रे पाटील हे चेअरमन आहेत, तर पत्नी, मुलगा आणि त्यांची मुलगी हे त्यामध्ये संचालक आहेत. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या चांदापुरीतला उत्तम जाणकारांचा पहिला कारखाना त्यांनी घेतला. याची क्षमता सहा हजार पाचशे क्रशिंग प्रतिदिन एवढी आहे. इथेच डिस्टिलरी, वीस मेगावॉटसह वीज निर्मिती प्रकल्प, सीएनजी आणि फर्टिलायझर प्रोजेक्टसह पेट्रोल पंप असं बरंच काही या कारखान्यात आहे. लातूर जिल्ह्यातल्या निलंगा तालुक्यातला निलंगेकर सहकारी साखर कारखानाही दोन वर्षांपूर्वी बोत्रे पाटलांनी यांनी चालवायला घेतला. कित्येक वर्षांपासून हा कारखाना आर्थिक अडचणींमुळे बंद होता आणि शेतकऱ्यांनी ऊस कुठे द्यायचा असा प्रश्न होता.
मात्र बोत्रे पाटलांनी कारखाना सुरू केला आणि सत्तावीसशे रुपये प्रतिटन एवढा पहिला हप्ता दिला. कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी रिलायबल साखर कारखाना सुरू केला होता. पण कालांतराने हा कारखाना बंद करण्याची वेळ आली. बोत्रे पाटलांनी हा कारखाना चालवायला घेतला आणि शेतकऱ्यांना विक्रमी दर दिला. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या गौरी साखर कारखान्याचा पहिलाच हप्ता छत्तीस रुपयांचा देऊन दोन वर्षांपूर्वी बोत्रे पाटलांनी बाकी कारखानदारांचं टेन्शन वाढवलं होतं. श्रीगोंदा तालुक्यातल्या हिरडगावच्या या कारखान्याला बोत्रे पाटलांनी नवा जन्म दिल्याचं सांगितलं जातं. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यातल्या गोकुळ माऊली शुगर हा कारखाना घेऊन बोत्रे पाटलांनी त्याचा गाडा रुळावर आणला. माढा तालुक्यातल्या म्हैसगावचा कारखाना बोत्रे पाटलांनी संजय मामा शिंदेकडून घेतला आणि तोही नफ्यात आणला. श्रीगोंदा तालुक्यातील देवदायठणचा कारखानाही सध्या ओंकार समूहाकडे. त्याशिवाय वैद्यनाथ कारखाना, ज्याविषयी आपण आता व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो, तो सुद्धा बँकांकडून बोत्रे पाटलांनी विकत घेतला आणि तो कारखाना आता ते चालवतात. त्याचा एक गळीप हंगाम सुद्धा झालेला आहे आणि आता दुसरा हंगाम त्याचा जवळ येतोय. शेतकऱ्यांना दिलं जाणारं विक्रमी बिल, वेळेत होणारं बिल आणि अशा बऱ्याच गोष्टींमुळे बोत्रे पाटील हे सातत्याने चर्चेत असतात. सहकार क्षेत्रातलं एक नाव म्हणून, मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे सध्या पाहिलं जातंय. या व्हिडिओवर तुमच्या प्रतिक्रिया, हा व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.